नमस्कार, Digital Solution फॉर ऑलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला एक माहिती देतो आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून गाडी चालकांना आर टी ओकडून किंवा वाहतूक विभागाकडून दंड करण्या करण्यात येणार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाने वाहनधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व वाहनांसाठी high security registration plate H S R P बसविणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जुन्या वाहनांवर H S R P number plate लावणे आवश्यक आहे. या निर्णयाचा मुख्य उद्देश वाहनांची सुरक्षा वाढवणे आणि चोरी रोखणे हा आहे. एच एस आर पी नियमांची व्याप्ती. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत असलेल्या वाहनांसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एच एस आर पी बसवणे अनिवार्य आहे. एकतीस एप्रिल दोन हजार नंतर खरेदी केलेल्या नवीन वाहनांमध्ये ही प्लेट आधीच बसवलेली असते. जर वाहनधारकांनी दिलेल्या मुदतीमध्ये H S R P number plate बसवली नाही तर आर टी ओकडून दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. H S R P number प्लेटची वैशिष्ट्ये. ही प्लेट पारंपरिक नंबर प्लेटच्या तुलनेत अधिक सुरक्षित आणि अत्याधुनिक आहे. यात क्रोमियम आधारित होलोग्राम, लेझर कोरलेला युनिक कोड आणि ultra ultraviolet marking, non removable scrap lock, microchip tag आणि भारतीय तिरंगा स्टिकर यासारखी सुरक्षा वैशिष्ट्ये आहेत. H S R P number plate मिळवण्याची प्रक्रिया. H S R P number plate मिळवण्यासाठी वाहनधारकांनी महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. तिथे ऑनलाईन अर्ज भरायचा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे आणि शुल्क भरल्यानंतर आपण जे केंद्र सिलेक्ट करणार त्या केंद्रावर जाऊन आपल्या गाडीवरती नंबर प्लेट लावून घ्यायची आहे. आता आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत? वाहनाचे आर सी असणार आहे, विमा पॉलिसी, पी you see प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड. वेळेची मर्यादा एकतीस पन एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत नंबर प्लेट आपण बसवली नसल्यास आर टी ओ अधिकाऱ्याकडून दंड आकारला जाऊ शकतो. तसेच कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. याची वाहनधारकांनी पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. H S R P number प्लेटचे फायदे असे सांगितलेले आहेत की या नंबर प्लेटमुळे वाहन चोरीच्या घटनेमध्ये घट होईल, बनावट नंबर प्लेट रोखता येईल, वाहनाचा डिजिटल डिजिटल रेकॉर्ड ठेवता येईल आणि वाहन शोधणे देखील सोपे होईल. सुरक्षेसाठी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे वाहनधारकांनी H S R P H S R P number plate लवकरात लवकर लावून घ्यावी. याचं आर टी ओचं नोटिफिकेशन देखील आहे. नोटिफिकेशन आपण पाहू शकता. यांचं नोटिफिकेशन असं आहे की तुम्ही म्हणजे नेमप्लेटचं साईज काय असेल त्याप्रमाणे हे स्टँडर्ड एस ओ पी त्यांनी दिलेले आहे. तर त्यांनी ही एस ओ पी आपल्याला त्याच्या वाईज त्यांनी <clears throat> contractor select केलेला आहे. Zone one, zone two, zone three असे कॉन्ट्रॅक्टर त्यांनी दिलेले आहेत. तर हे आपल्याला बघायला मिळेल. हे आपण पाहू शकता.
Digital Solution for all आपल्या ब्लॉगवरती आपल्याला मिळून जाईल आणि ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्येही देतो, तर ते आपण पहा. तर आपल्याला गुगलवरती आपण सर्च करा H S R P H S R P registration. H S R P रजिस्ट्रेशनवर click केल्यानंतर आहे ना, अशा बहु भरपूर साईट्स, फेक साईट्ससुद्धा असू शकतात. तर आपण Maharashtra online home delivery H S R P dot com ह्याच्यावरती जा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण आपला इथे कोणत्या आपल्या गाडीच्या नंबरप्रमाणे तो सिलेक्ट करा. तर हा सिलेक्ट केल्याच्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्याच्यानंतर H S R P status, H R H S R P support आणि apply H S R P. तर आपल्याला नवीन H S R P apply करायचं आहे, तर आपण apply H S R P करा. इथे हा तुम्हाला एक पॉपअप येईल, इन्फॉर्मेशन, पेमेंट डिडक्ट होणार वगैरे तुम्हाला समजेलच. त्याच्यानंतर order H S R P, order replacement of third licence plate, म्हणजे तुम्हाला नवीन एच एस आर पी, तुमची ऑलरेडी दोन हजार एकोणीसच्या नंतरची गाडी असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर replacement of H S R P, तर हे आपल्याला न्यू असेल, दोन हजार एकोणीसच्या आधीची गाडी असेल तर आपल्याला order H S R P करायचं आहे. इथे तुमच्या गाडीचा नंबर टाका, चेसिस नंबर टाका, चेसिसचे लास्ट फाय डिजिट टाकायचे, इंजिनचे लास्ट फाय डिजिट टाकायचे आणि आपला मोबाईल नंबर टाकून व्हॅलिडेट करा. व्हॅलिडेट केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या गाडीची पूर्ण इन्फॉर्मेशन येऊन जाईल आणि त्याप्रमाणे तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर आपण ते जाऊन तिथे गाडीवरती नंबर प्लेट वेळेतच लावून घ्या, जेणेकरून आपल्याला एकतीस मार्चच्या आधी लावलं तर गाडीला दंड बसणार नाही. धन्यवाद.